तिकडे जायचं नाही. मला तुम्हाला विचारावं तुम्ही त्याचा गलत फायदा घ्याल तर कसं होणार आहे? काही गोष्ट हा निर्णय तुमचा तुमचा विषय कुठं महत्वाचा आहे का? जो निर्णय घेतला त्यामध्ये काही गडबड आहे का? बरोबर आहे. मीटिंग मध्ये कुठं होते ते महत्वाचं आहे का? महत्वाचं काय आहे? निर्णय. पॅन्ट शिवला का धोतर दिलं? लक्षात नाही आलं का तुमच्या? आपल्याला पाहिजे पॅन्ट, सरकार देत असेल धोतर, तर तेच त्याला अटकून देऊ नका, हे फासावर जाय साले. बरोबर आहे का नाही? तुमचं कसं आहे, तुम्हाला विचारतोय तुम्हाला तर तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढतोय, असं नाही होत. कसं आहे, काही गोष्टी हा आपला एकच विषय असता का नाही? आपण म्हटलं असतं लिहून पाठवा, आपले विषय आहे बावीस, म्हणजे उंदीर खाते किड्याले आणि उंदराले खाते मांजर, मांजरीले खाते बोक्या, बोक्याले खाते ती कुत्र, घ्या वांदा, असे विषय आहे आपले. असे सरळ सरळ आहे का? का गेला हा याच्यात असा शिक्कामोर्तब करा असं आहे का? ग्रामपंचायतचा ठराव घेतला, ही जागा याला देण्यात यावी, जमलं. काही गोष्टी आपण आम्ही सुद्धा तुम्हाला मान देतोय आम्ही, का तुमचे निर्णय सुद्धा असे यायला नको वरपंक्ती, आखरी प्रशासकीय गोष्टी समजून घेऊन तुमचे निर्णय आले पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपण आपण जे काही काही गोष्टी काय असतं, आता मी उपोषण सोडलं, मी सातव्या दिवशी उपोषण सोडलं, बरोबर का नाही? सोडलं त्याच्या दोन तासांना पाणी पुरं मंडप होऊन गेलं. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं सोडा म्हणून, पण सोडलो आपण. का होतंय, आपण रायगडाला उपोषण केलं तीन दिवसाचं, केलं का नाही केलं? रायगडावर आपली पहिली मिटिंग लावली, म्हणजे चर्चा सुरू झाली का नाही झाली? मग ते प्रोसिडिंग ते ट्रॅफिकवाले पोलीसवाले आता डबल डबल सांगायचं असेल तर त्या मंत्र्याला येऊ नका देऊ तुम्ही इकडे. आमच्या लोकांना हात लावत असाल तिकडे ट्रॅफिकवाले, तो ट्रक आता पलटला का रे तो? त्याच्या हवा सोडून टाकणं कसं आहे त्याची आपलाच आहे. पोलीसवाले तिकडे कोणी ट्रॅफिक तुम्ही इकडे तिकडे हालचाल करू नका. का कुठला जाम होता? हा मला वाटतं प्रशासकीय अधिकारी गेले का? हे ते गेले का? एस डी ओ साहेब कुठे आहे? गेले का सगळे? तिथे यांचा ठाणेदार नाही, यांचा अधिकारी कोणी नाही. आलाय का? येत आहे का? अरे कोणी अधिकारी असाल तर ते गुप्तगडीतले लोक सोडता का तुम्ही? चंद्रपूरचे सोडले का? नाही, चंद्रपूरला अटकवलं होतं ना त्यांना, प्रॉपर चंद्रपुरात झालं होतं ते, सोडले का? Police अधिकाऱ्यांनी ह्या उगा शांतपणा करू नका. तुम्ही, आम्ही शांततेत आंदोलन सुरू आहे, तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही सगळे मग रुळावर देऊन अर्धे लोक Ramgiri वर रवाना होऊ मुख्यमंत्र्याच्या घरी. तुम्ही इथं उगाच जर हे धंदे सुरू केले, हे ट्रॅफिक वळू दे, ते असं करू दे, तर आम्ही सरळ Ramgiri वर निघू अर्धे आणि अर्धे रुळावर जाऊ. पोलीसवाल्यांना लक्षात घ्या. याच्यानंतर आम्हाला एक जरी घटना ऐकायला आली तर आम्ही कोणाचं ऐकणार नाही. मग बेटिंग हो नाही हो, काय होते पाहिलं जाईल, आम्ही पाहून घेऊ सगळं. तुम्हाला कसं असं म्हटलं दोन तीन शिव्या का लगेच हा जमलं बे बा, हे याच्यात डोका आहे फक्त. अबे चटणी खाल्ल्यानं आगवण लागते माहिती आहे का तुम्हाला? कमाल. त्याला कसं पाहिजे, शिव्या दिल्या का जमलं बे, आवडला मस्त आहे. काय राजा, भोगे लावून टाकून, हे काढून टाकून, ते असं करून त्याला कापून टाकू, भलतं झोमलं. अरे थोडा काही गोष्टी वेगळ्या डोक्यानं विचार करावा लागेल ना तुम्हाला. सगळ्याच गोष्टी एकसारख्या पान काय? एखाद्या पटातल्या बैलाने निरा कोंबे टोचले तर तुम्हाला मारून टाकन ना तो, बरोबर नाही का? आणि म्हणून आता आपण मंत्र्याची चार वाजेपर्यंत वाट पाहू. आणि कोणाला बसवतो तू? अरे अरे हे कॅमेरे आहे म्हणून आपण महाराष्ट्रात चाललो, हे असे वांदे आहे. हे न जर दाखवलं नसतं तर तुम्ही आले असते का इथं? हे किती महत्वाचे लोक आहे. कधी अक्कल इंद्र तो म्हणते त्याला बस म्हणते खाली, बस खाली. काय काय करा.
जय. त्या रेल्वेवरून वापस आले. टाळ्या वाजवा एकदा. आणि ह्या वरच्या लोकांसाठी काय एकही ट्रक नाही गेला पाहिजे. आता पोलीसवाले आला तर मला सांगा, द्या खाली टाकून सहा चले. चला, ओके. आता थोडा वेळ असेच बसा, थोडा वेळ असेच बसा. उठान का कोणी? पाणी गिनी पाठवू का?